रणभूमी मराठी न्यूज.
भूषण लोंढे अखेर कायद्याच्या कचाट्यात. लोंढे टोळीतील मुख्य आरोपी भूषण लोंढे आणि त्याचा साथीदार प्रिन्स सिंग यांचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने सलग 15 दिवस 5 राज्यांचा तपास केला. गुन्हेगारांचा मागोवा गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि हरियाणा या राज्यात घेतला गेला. तांत्रिक तपास, सीसीटीव्ही फुटेज आणि सततच्या शोधमोहिमेनंतर पथकाने नेपाळ बॉर्डरवरील महाराजगंज येथे दोघांना अखेर अटक केली. या संपूर्ण कारवाईसाठी पथकाने एकूण 2034 किलोमीटरचा प्रवास केला. अटक केलेल्या दोन्ही संशयितांना शनिवार दिनांक 6 डिसेंबरपर्यंत ट्रान्झिट वॉरंट मिळाले असून दोघांना शनिवार 6 डिसेंबर रोजी नाशिक न्यायालयात हजर केले जाणार आहे. या कारवाईसाठी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सहाय्यक आयुक्त मिटके, उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण यांचे मार्गदर्शन लाभले. कारवाईत सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, प्रकाश महाजन, अतुल पाटील, महेश खांडबाले आणि संपूर्ण पथकाने महत् प्रयासाने काम केले. प्रतिनिधी चंदन खरे, रणभूमी मराठी न्यूज, नाशिक.
औराबार प्रकरणामध्ये गोळीबार प्रकरणी एक गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये निष्पन्न झालं होतं की गुन्ह्यातील मुख्य आरोपी जो आहे म्हणजे भूषण लोंढे आहे आणि त्याचा साथीदार प्रिन्स, हे दोघेजण बऱ्याच दिवसापासून फरार होते. या आरोपींच्या शोधासाठी खूप प्रयत्न करण्यात येत होता, परंतु आरोपी सारखे बाहेर जाण्यामध्ये यशस्वी होत होते. 2 ही टीम सतत याच्या मागे होती. सुमारे मागील 1.5 ते 2 महिना टीम सतत आरोपींच्या मागे राहून सारखी इतर राज्यामध्ये जात होती. शेवटी जेव्हा टीमला त्यांच्या खबऱ्यांमार्फत माहिती मिळाली की हे दोनही आरोपी नेपाळच्या सीमेजवळ आहेत, तर तिथे जाऊन आरोपींना क्राईम ब्रँच युनिट 2च्या टीमने ताब्यात घेतलेला आहे. याच्यापूर्वी एकदा आरोपीला याच पकडण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्यावेळेस आरोपी इमारतीच्या दुसऱ्या मजल्याहून खाली उडी मारून पळून जाण्यात यशस्वी ठरले होते. त्यावेळेस एक आरोपीला ताब्यात घेण्यात आलं होतं, परंतु भूषण लोंढे आणि त्याचा जोडीदार प्रिन्स हे दोघे तिथून निघून जाण्यात यशस्वी झाले होते. त्यानंतर सतत आरोपींचा पाठलाग करून त्यांना नेपाळच्या बॉर्डरवरून आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि ही आरोपींना अटकेची कामगिरी क्राईम ब्रँच युनिट 2चे प्रभारी अधिकारी API Todkar यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या पर्यवेक्षणाखाली या टीमचे आरोपींना अटक करण्यामध्ये सर्वात मेन भूमिका आहे ती म्हणजे API doctor हिरे हे स्वतः तिकडे होते. त्यांच्याबरोबर क्राईम ब्रँच युनिट 2चे पथकातील 6 अंमलदार तिकडे होते आणि यांनी तिथे जाऊन अतिशय धैर्यानं आरोपींना तिथून ताब्यात घेऊन मोठी कामगिरी केलेली आहे.
सातपूरच्या ऑरा बार प्रकरणातील जे मुख्य आरोपी होते भूषण लोंढे, त्याचे साथीदार प्रिन्स व यापूर्वी 20 दिवसापूर्वी त्याच्यात 4 आरोपी होते. 20 दिवसापूर्वी आमची हीच टीम, मी व माझ्यासोबत असलेली पूर्ण टीम, आम्हाला तांत्रिक विश्लेषण करून आमचे सहाय्यक प्रभारी अधिकारी जे आहेत API Todkar साहेब व आम्ही या गुन्ह्यामध्ये तांत्रिक विश्लेषण केलं. मोबाईल डाटा किंवा बाकीच्या इतर गोष्टींचं टेक्निकल ॲनालिसिस करून सदरचे आरोपी जे आहेत ते बागपत म्हणून जिल्हा आहे UPमध्ये, त्या UPतल्या बागपत जिल्ह्यात कुठेतरी ते वास्तव्यास असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली. त्यावरून आम्ही पूर्ण टीम करून बागपतमध्ये गेलो. टोटल पोलीस मदत वगैरे घेऊन आम्ही त्या ठिकाणी धाड टाकली असता या गुन्ह्यातले जे 2 आरोपी होते भूषण लोंढे आणि राहुल गायकवाड, तर महाजन नावातील जिल्ह्यात कोल्लोई भागामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये तो ॲडमिट होता. वेल प्लॅन करून त्याला तिथं ताब्यात घेण्यात आलं. तर दोघी पायाला तिथं प्लास्टर होतं. डॉक्टरांकडनं चर्चा करून त्याच्या एका पायावर सर्जरी झाल्याचं समजलं आणि दुसऱ्या पायाला प्लास्टर होतं. त्याचा साथीदार जो आहे तो त्याच भागात त्याच हॉस्पिटलच्या बाजूला वास्तव्यास होता प्रिन्स, तर त्याला देखील पोलिसांच्या मदतीने आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
त्याच्यात मी चालक म्हणून होतो. चालक असताना पूर्ण आम्ही गाडीतच जेवण करायचो, गाडीतच राहायचो आणि कुठल्या तरी हॉटेलला आम्ही रस्त्यातच विधी वगैरे करून घ्यायचो आणि दात वगैरे तिथं घासून चहा वगैरे तिथं प्यायचो. त्याच्यात नंतर आमचे आंघोळीच्या जिथं टाईम भेटला तिथं आंघोळ करत होतो आम्ही 4-5 दिवसात. पण आमचा प्रवास असा होता की इथून आम्ही सांगवी गेलो, सांगवीला डिझेल भरलं, डिझेल भरून आम्ही MP वरून आम्ही क्रॉस करून राजस्थानला गेलो. कोटाला सकाळ झाली होती, कोटाला आम्ही फ्रेश झालो. कोटावरून आम्ही निघालो सरळ आम्ही डायरेक्ट नंतर आम्ही स्पॉटवर गेलो कोटपुतलीला. कोटपुतलीला गेले असताना आम्हाला आमची वाहन एखाद्या वेळेस त्यांच्या लक्षात आल्यामुळं आम्ही वाहनाचा नंबर प्लेट चेंज केला. सर्व आमचं मार्गदर्शन आमचे हिरे सरांमुळं चालू होतं आणि हिरे सरांची टेक्निकनी हा गुन्हा डिटेक्ट झाला आहे. आणि त्याच्यात आमचे महाजन दादा म्हणजे महाजन हवालदार आहेत, त्यांच्या पण फार मोठं सहकार्य आहे या गुन्ह्यात. आणि इकडून आम्हाला पूर्ण सहकार्य आमच्या तोडकर सरांचं होतं. आणि तिथून आम्हाला गोपनीय अशी माहिती मिळाली. तिथं अनालिसिस संपलं होतं आमचं. तिथून आमच्या मनुष्य याच्यावर आम्ही तिथून परत आम्ही 700 ते 800 किलोमीटर UP border Nepal बॉर्डरवर गेलो. तिथून आम्ही जवळजवळ 1.5 ते 2 दिवस आम्हाला प्रवासाला लागला. आम्ही 1-2 तास स्टे करून नंतर आम्ही रात्रीची कारवाईमध्ये आम्हाला जेव्हा निष्पन्न झालं की या दवाखान्यात आहे, इथं इथं राहायला आहे, त्यावेळेस आम्ही स्वतः सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण टीम त्या पूर्ण एरियाला घेरून घेतलं. घेरल्यानंतर जसं आम्ही पहिले प्रिन्सला उचललं, प्रिन्सला उचलल्यानंतर हिरे सरांनी त्याला डायरेक्ट रिव्हॉल्वर लावली होती. रिव्हॉल्वर लावली असता त्याच्या पहिले वेपन वगैरे चेक केलं. वेपन वगैरे आम्हाला तिथं काही मिळून आलं नाही. तर सदर व नंतर पूर्ण टीम नीट बेडी वगैरे लावून त्याला आम्ही ताब्यात घेतलं होतं. तर आम्हाला सदर व कारवाई सकाळी 4 वाजले. 4 वाजेनंतर परत 8 वाजता आम्ही भूषण लोंढेचे डिस्चार्ज घेतलं. त्यानंतर परत त्याची पण कारवाई तशीच मेडिकल वगैरे करून नंतर तालुका प्लेसच्या कोर्टात गेल्यानंतर आम्हाला लई प्रॉब्लेम आला. तिथून परत हिरे सरांनी आमचं फार म्हणजे त्यांचं सहकार्य इतकं मोठं म्हणजे त्यांनी तिथल्या न्यायाधीशांना पण ते कळवलं की नाही सर म्हणे आम्हाला फार हे आहे, पण त्यांनी आम्हाला जिल्ह्याच्या कोर्टात पाठवलं. जिल्ह्याचा कोर्ट तिथून परत 35 किलोमीटर होतं. ते 35 किलोमीटर पास करून दोघी आरोपी सोबत घेऊन आम्ही संध्याकाळी 6, 6:30ला आम्ही महाराजगंज म्हणून तिथून निघालो. तिथून आम्ही जिथं आमच्या बॅगा ठेवल्या होत्या तिथं आलो परत. तिथून साधारणतः अर्धा तासात बॅगा घेऊन आम्ही लगेच मुवमेंट केली. आमचे 3 लोक आम्ही ट्रेननी पाठवले, ते पण रिजर्वेशन न होत होतं, तर आमचे तोडकर सरांनी फार मेहनत करून ते रिजर्वेशन केलं. आणि आम्ही सदर व महेश खांडबाले, मी आणि महाजन आणि हिरे सरांनी पण आमच्या 200-400 किलोमीटर गाडी चालवली. सदर व 1800 किलोमीटरचा प्रवास हा आम्ही न थांबता न थांबता, म्हणजे जिथं चहा लागला तिथं चहा घ्यायचा, जिथं थोडा वेट म्हणजे डोळे साफ वगैरे करायचे तेवढंच गाडीतच झोपायचो. गाडीतच इश्यू करून आम्ही काल संध्याकाळी 9:30ला इथं पोचलो आहे. तर सदर व कामगिरीत आमचे तोडकर सर, हिरे सर आणि आमची टीम आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी झाली आहे. त्याबद्दल आम्ही सर्व आयुक्तालयाचं पोलीसतर्फे मी सर्वांचं कडून आभार व्यक्त करतो.